कारण ऐन वेळेवर तिथे विचार करून काहीतरी करायची वेळ आली आणि मला निर्णय घ्यावा लागला, अशी वेळ येऊ नये याच्यासाठी ट्रेनिंग, ट्रेनिंग. आणि म्हणून हे पहिले पहिले जे जातात लोक हे नेहमी आपल्या आर्म फोर्सेस मधले असतात. त्याचं कारण ते आर व्हेरी डिसिप्लिन. तर म्हणजे ऐन वेळेवर आपण विचार करून निर्णय घ्यावेच लागतात आयुष्यामध्ये, तसे प्रसंग येतच असतात. पण या स्पेसच्या बाबतीत तरी त्यांचा ट्रेनिंगवर पूर्ण भर असतो. म्हणजे अगदी साध्यातली साधी गोष्ट म्हणजे आपली प्रातर्विधी आपण इथे सहज उरकून टाकतो, पण तिथे तसं नाही करता येत, कारण तिथे ग्रॅव्हिटी नसते. तर त्याची वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था असते आणि त्या व्यवस्थेत तुम्हाला ते तशाच ते शिकायला लागतं. त्याची इथे प्रॅक्टिस करावी लागते बऱ्याच वेळा. साध्या साध्या गोष्टी ज्या आपल्याला सहज आपण इथे गृहीत धरतो, म्हणजे आपण आता पाणी कसं पितो ग्लासमधनं, ग्लासमध्ये पाणी भरतो आणि असं पितो, असं नाही पिता येत तिथे. तर ह्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस प्रचंड ट्रेनिंग करायला लागतं. आणि याचे मॅन्युअल्स लिहिलेले असतात, त्यांनी कुठली गोष्ट कशी करावी याचं पूर्ण तुम्हाला त्याची तालिका दिलेली असते की बाबा आधी हे करायचं, मग हे करायचं, मग हे करायचं, पूर्ण दिलेले ते 100 वेळा चेक झालेलं असतं आणि ते त्याच पद्धतीने करायचं.
सर, या दोघांनाही या मोहिमेसाठीचा काही फायदा होईल का?
नाही, आता ते फायदा म्हणजे परत आपण फायदा वगैरे जे बघतोय ना, तर हे काय भारताची सुरुवात झालेली आहे. आता हा जेव्हा परत येईल हे सगळं घेऊन, तर तो एक्सपिरियन्स शेअरिंग इथे भारतातल्या शास्त्रज्ञांशी होईल, आपल्या पुढच्या स्पेस प्रोग्राममध्ये त्याचा उपयोग होईल. आपले एक आपण असं व्हिज्युअलाइज करायला पाहिजे की काही वर्षांनी आपले स्वतःचे यान तिकडे जातील आणि हे यान तिथे गेल्यानंतर आपले आपल्या स्वतःलाच अनुभव असावे लागणार आहेत. आपल्या शास्त्रज्ञांची सज्जता पाहिजे, आपल्या इंजिनियर्सची सज्जता पाहिजे ते करण्यासाठी. तर ही सुरुवात त्याची झालेली आहे त्या दृष्टिकोनातून. म्हणजे आपला भरपूर अनुभव आहे स्पेसचा, पण माणसं स्पेसमध्ये पाठवण्याचा जो सगळ्यात मोठा धोका असतो की त्याच्या जीवाला काही धोका होऊ नये.
सर, मी आपल्याला थोडंसं थांबवते. तुम्ही आपल्याशी असेच जोडलेले राहा.
We should begin throttling the Merlin engines back up now.
आपण ही जी मोहीम लॉन्च झालेली आहे ती दृश्य आपण या ठिकाणी बघतोय. राकेश Sharma नंतर अंतराळ मोहिमेवर जाणारे ते पहिले भारतीय ठरलेले आहेत.
Stage 1 throttle up.
14 दिवसांची ही shubhanshushukla यांची अंतराळ मोहिम असणार आहे, जी लॉन्च झालेली आहे ती दृश्य आपण बघतोय.
Mission control confirming that throttle up, and we are clearing
Copy, 1 Bravo.
बहुत भावुक क्षण है, सक्सेसफुली टेक ऑफ हो चुका है, क्या कहना चाहेंगे?
बहुत अच्छा, ऊपर वाले का धन्यवाद देता हूँ।
माता जी, आप भावुक हैं, आंखों में आंसू हैं।
आप थोड़ी देर रुक जाइए ना, 5 मिनट के लिए देख तो लेने दीजिए। आप प्लीज, अगर आप हम सब लोग तो यहीं पे है ना, 2 मिनट तो दे दीजिए सर, देख तो ले सर। कोई कुछ बोल रहा है कि कुछ नहीं बोले।
engine cutoff.
Or MECO. Then again, followed by stage separation, ignition of that second stage engine, which we are already
तर भारतासाठी अतिशय अभिमानाची अशी ही बाब आहे.
Stage 1
पोहोचणारे shubhanshushukla हे पहिले भारतीय ठरलेले आहेत.
preparing for, as well as the first stage's boost back burn.
ही मोहीम आज लॉन्च झालेली आहे.
With that confirmation from Mission Control that we are throttling the first stage engines down, we are expecting MECO at T plus 2 minutes and 26 seconds.
अनेक वेळा ही मोहीम पुढे ढकलण्यात आलेली होती, मात्र अखेर आता ही मोहीम जी आहे आपल्याला ती लॉन्च झाल्याची दृश्य पाहायला मिळत आहेत. 14 दिवसांची ही मोहीम असणार आहे आणि आपले भारताचे shubhanshushukla हे आंतरराष्ट्रीय अंतराळ मोहिमेवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
MECO. Stage separation confirmed. Stage 1 boost back startup, MVAC ignition.
ही मोहीम सुरू झाल्याची दृश्य आपण बघतो आहोत. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ मोहिमेवर जाणारे shubhanshushukla हे ठरलेले आहेत.
There we had confirmation of all four of those events.
14 दिवसांची अशी ही अंतराळ मोहीम असणार आहे.
Incredible views on our screen here too, as that boost back, as that first stage boosts its way back to Earth.
ही मोहीम सुरू झालेली आहे. भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन shubhanshushukla
And confirmation from our
Copy 2 Alpha.
हे या मोहिमेमध्ये आहेत.
commander that we have entered the 2 Alpha abort mode. Of course, we're getting lots of cheers from behind us here at Mission Control here in Hawthorne, California as well. And at this point, our AX4 crew is on their way to space. The view you have on your screen right now is our MVAC engine burning for that second engine.